नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा swapn nagari konkan या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज असा काही खास प्लॅन नव्हता, तर आपण आता उरली कांचन या भागामध्ये आलो होतो. तर आपण आता लाडक्या बाप्पाचं दर्शन घ्यायला चाललो आहोत. थेऊर गावातील chintamani bappaचं दर्शन घ्यायला आपण चाललो आहोत मित्रांनो. थेऊरच्या लाडक्या बाप्पाचं दर्शन म्हणजे खरोखरच एक अशी एक काय बोलतात त्याला, चाहूल लागलेली आहे. आनंदसुद्धा होतोय की बाप्पाचं दर्शन होणार आहे. आज एका महिन्यानंतर आपल्या कोकणातसुद्धा बाप्पाचं दर्शन होणार आहे. खरोखरच खूप एक्साइटमेंट आहे. तर मित्रांनो, चाललोय आता थेऊरच्या बाप्पाचं दर्शन घ्यायला. तर चला मग आपला हा प्रवास आपण सुरू करू.
तर मित्रांनो, आपला जो प्रवास होता खरोखरच खूप सुखदायक आणि मजेशीर झाला. तर फायनली मित्रांनो, आपण आता पोहोचलोय. हा एंट्री गेट आहे. आपण आता इथून आतमध्ये जाणार आहोत. सरळ गेल्याच्या नंतर पार्किंग, गाडी पार्किंग करून मग बाप्पाचं दर्शन घ्यायला जाणार आहोत. तर मित्रांनो, आपण आता पोहोचलोय थेऊरला. चिंतामणी बाप्पाचं आपल्याला दर्शन लवकरच होणार आहे. तर आपण आता इथे गाडी पार्क करूया. नंतर मग तुम्हाला, अ, मंदिरामधील प्रवेशद्वार आणि तेथील आजूबाजूचा परिसर मी दाखवतो. तर फायनली मित्रांनो, आपण आता आलोय. आता आपण बाप्पाच्या दर्शनासाठी चाललोय. आज आहे शनिवार आणि शनिवार निमित्त थोडीफार गर्दी आपल्याला बघायला मिळते. मागच्या वेळी आपण संडेला आलो होतो. संडेला आपल्याला कमीत कमी तीन का चार तास बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी लागले होते. तर आज बघूया आपल्याला किती वेळ लागतो. तर हे आहे बाप्पाचं प्रवेशद्वार आणि आपण आता इथून आतमध्ये जाणार आहोत. मित्रांनो, आपण आता मंदिरामध्ये आलोय आणि मंदिरामध्ये आपल्याला थोडीफार गर्दी बघावयास मिळते. मागच्या वेळी आपण आलो होतो संडेला आणि संडेला मोठ्या प्रमाणात गर्दी होती, त्यानिमित्ताने ही गर्दी काहीच नाही. तर मित्रांनो, आपण आता बाप्पाच्या दर्शनाच्या दर्शनाला रांगेत लागलो आहोत. काहीच वेळानंतर आपल्याला बाप्पाचं दर्शन होणार आहे. भाविकांची गर्दी सुद्धा आपल्याला जास्त प्रमाणात बघावयास मिळते. तर मित्रांनो, चिंतामणी बाप्पाचं हे मंदिर आहे थेऊरमध्ये. या मंदिराचं सर्व बांधकाम हे लाकडाचे आहे. देखणं असं बांधकाम आपल्याला बघावयास मिळते. भाविकांची गर्दी आणि हे बांधकाम खरोखरच एक अद्भुत आणि आकर्षित करणारं असं हा मंदिर आपल्याला बघावयास मिळते. भाविकांची गर्दी सुद्धा मोठ्या प्रमाणात आता वाढत चालली आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी हे प्रवेशद्वार आहे. इथून आपल्याला बाप्पाचं दर्शन होतं.
कुठून?
तर अखेरच बाप्पाचं आपल्याला दर्शन झालं. तर तुम्ही बघू शकता खूप साऱ्या मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी सुद्धा आपल्याला बघावयास मिळते. मोठ्या प्रमाणात भाविक बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आहेत. तर मित्रांनो, आपण आता
पूर्ण असतं सर.
या थेऊर गावातील चिंतामणी बाप्पाचं दर्शन तर घेतलं. आता आपण महादेवा मंदिर मंदिरामध्ये जाऊन महादेवाचं सुद्धा दर्शन घेणार आहोत. तर फायनली मित्रांनो, बाप्पाचं दर्शन झालं आणि आपण आता चाललोय परतीचा प्रवास करण्यासाठी.
परतीचा प्रवास करत असताना या स्टॉलकडे लक्ष गेलं आणि लहानपणीचे सर्व आठवण झाली. आपण लहान असताना लाल शेंगदाणे वगैरे खायचो, तर थोडेफार घेतले आणि आम्ही तेथून पुन्हा निघालो. चष्मा घालून चांगला वाटतोय काय? तर मित्रांनो, असा हा आमचा प्रवास होता. खरोखरच खूप भारी दिवस गेला. बाप्पाचं सुद्धा दर्शन झालं, भाविकांची पण गर्दी आपल्याला बघावयास मिळाली. तर मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. अशा नवनवीन व्हिडिओज आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. तर चला मित्रांनो, आता पुण्यामध्ये जाण्यासाठी आपल्याला थोडा वेळ लागत आहे, ट्रॅफिक भेटणार आहे. दीड दोन तासाचा आपल्याला आता प्रवास करायचा आहे. तर चला मग मित्रांनो, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.